इचलकरंजीची पाण्याची गरज ओळखून राज्य शासनानं दूधगंगा सुळकूड पाणी योजना मंजूर केली. मात्र त्याची अंमलबजावणी होत नसल्यानं इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या शिष्टमंडळानं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांची स्वतंत्र भेट घेतली. ही योजना तातडीनं मार्गी लागण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करण्याची मागणी करण्यात आली.
इचलकरंजीची पाण्याची गरज ओळखून तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सुळकूड योजना मंजूर केली. मात्र सध्याच्या सरकारनं या योजनेला स्थगिती दिली आहे. ही योजना लवकर कार्यान्वित व्हावी यासाठी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या शिष्टमंडळानं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची Kolhapur आत बैठक घेतली आणि सुळकूड पाणी प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक लावण्याची मागणी केली. त्यावर दानवे यांनी लवकरच या प्रश्नी मंत्रालयात मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेण्याचं आश्वासन दिलं. यावेळी माजी आमदार सुजित मिणचेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले, मदन कारंडे, संजय कांबळे, सयाजी चव्हाण, नितीन जांभळे, सदा मलाबादे, संभाजी सूर्यवंशी उपस्थित होते. दरम्यान समितीच्या दुसऱ्या शिष्टमंडळानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेऊन इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याची मागणी केली. यावेळी ठाकरे यांनी पाणी प्रश्न समजावून घेत या प्रश्नी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून योजना पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. शिष्टमंडळात समितीचे समन्वयक प्रताप होगाडे, पुंडलिक भाऊ जाधव, प्रताप पाटील, सुनील बारवाडे, विकास चौगुले, राजू अर्गे, राजू कोन्नूर, अभिजित पटवा यांचा समावेश होता.